स्वामी कृपा. आपल्या आयुष्यामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांची उत्तम सेवा मार्ग कोणता आणि निष्काम भक्ती कुठेच कसलीच अडचण नाही आणि कसलीच भीती नाही. नमस्कार, मी रुपाली. पुन्हा एकदा सर्वांचे माझ्या रुपाज व्हॉइस या चॅनलवर हार्दिक स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा नक्कीच लवकर पूर्ण करो ही मी महाराजांकडे विनंती करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तसेच आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. स्वामी सेवा ही आपल्याला काय शिकवते, त्यातून मला काय अनुभव आले आणि स्वामी आपल्याला कसे योग्य मार्ग दाखवतात याबद्दल मला जेवढे माहिती ज्ञान प्राप्त झाले या सेवेतून ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. महाराजांच्या सेवेत मी नवीनच आहे. कदाचित ज्यांची सेवा जास्त त्यांचे अनुभवही तेवढेच जास्त असतील. स्वामी म्हणजे सर्व काही. स्वामी म्हणजे ब्रह्मांड नायक. हिऱ्याप्रमाणे पैलू पाडतो तो गुरु. जीवन जगण्याचा योग्य मार्ग दाखवतो तो गुरु. जीवनातला खरा आनंद शोधायला शिकवतो तो गुरु आणि संकटावर मात करायला शिकवतो तो म्हणजे गुरु. असे गुरु नक्कीच सर्वांना लाभो. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, सेवा करणे म्हणजे खूप अवघड आहे. घरात काम असते, ऑफिसमध्ये काम असते, मग सेवेला वेळ मिळत नाही म्हणून सोडून देतात. पण खरं सांगू, मनापासून तुम्ही एखादी गोष्ट करताना तेव्हा वेळ हा आपसूक निघत असतो. बघा एखाद्या दिवशी निरीक्षण करून. स्वामींची कृपा होणे म्हणजे तुमचे मन हे स्वामी सेवेत येऊ लागते. तुम्ही सेवा करण्याचा विचार करता आणि तुमच्या हातून नकळत का होईना ही सेवा एकदा घडते. हे पहिले लक्षण. त्यात अधिकाधिक वाढ होतच जात असते आणि मनात तुमचे स्वामींविषयी एवढे भाव निर्माण होतात की ते एक आपल्या घरातील सदस्य वाटू लागते. सगळीकडे स्वामींचे दर्शन होऊ लागते. मठात, केंद्रात जावेसे वाटते, मंदिरात जावेसे वाटते. हे भौतिक जग तुम्हाला मोहमय दिसू लागते. असत्य, खोटेपणा, कपटीपणा जेथे असतो तिथे तुम्हाला नकोसे वाटते. नकळत रागही येतो.
तुमचे मन हे गुरुचरणी स्थिर होते तेव्हा साक्षात स्वामी कृपाच होत असते. असे समजा की स्वामी माऊली तुमच्या सोबतच आहे. स्वामी सेवा करण्यासाठी तुमचे सर्वात महत्त्वाचे आहे ते म्हणजे शुद्ध मन, शुद्ध विचार. जर शुद्ध असेल मन तरच भक्ती फळाला येते. तुमचे मन अशुद्ध असेल म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही सकाळी उठून पूजा करता, स्वच्छ कपडे घालता, इव्हन दुसऱ्यांना मदत देखील करता, पण तुम्ही खोटं बोलत असाल, स्वतःचा स्वार्थ जपण्यासाठी लोकांना फसवत असाल, वेड्यात काढत असाल, तर इथे मात्र स्वामीच काय, कुठलीच देवाची कृपा होत नसते. कारण तुमच्या मागच्या जन्माची पुण्याई कर्म तुम्हाला या जन्मात साथ देत असते. ज्या दिवशी हा साठा संपतो तेव्हा मात्र उलटी गिनती सुरू होते, म्हणजे अफाट दुःखे भोगावी लागतात. म्हणूनच सत्कर्म करत राहा. स्वामी समर्थ महाराजांची सेवा करताना फक्त आपले काम सफल होईपर्यंत सेवा करायची नसते. स्वामी सेवेत आपण सर्व बांधील आहोत या उद्देशाने सेवा करायची असते. कारण स्वामी समर्थांचा पहिला अध्याय आपले पूर्व कुकर्म नष्ट करतो. दुसरा अध्याय वर्तमान काळात सद्बुद्धी व चांगले कर्म घडवत असतो. तिसरा अध्याय आपले भविष्य उज्ज्वल करत असतो. अशा या स्वामींच्या सेवेत स्वतः पण सहभागी झाले पाहिजे आणि इतरांनाही या सेवेत सहभागी करून घेतले पाहिजे. तेव्हा सेवा करा, सेवेकरी व्हा, हा स्वामींचा संदेश कायम लक्षात ठेवा. श्री स्वामी समर्थ.
पूर्ण ब्रह्म नारायण देव स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, कलियुगी अक्कलकोटी आले वैकुंठनाथ, वैकुंठनाथ, आरती स्वामी राजा.